गडहिंग्लज नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागातील गलथान कारभाराचा नागरिकांना फटका बसतोय. पाण्याची बिलं वेळेत मिळत नाहीत. वेळेत बिल भरलं असतानाही पाणीपुरवठा खंडित केला जातो. घरफाळा भरलेला असतानाही थकबाकीची नोटीस पाठवून लोक अदालतीत बोलावलं जातं. परिणामी नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. याच्या निषेधार्थ गडहिंग्लजमध्ये जनता दलाच्या वतीनं लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. गडहिंग्लज नगरपरिषदेच्या चुकीच्या कारभाराचा फटका नागरिकांना बसतोय. याच्या निषेधार्थ जनता दलाच्या वतीनं लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. आल्वी सर्व्हिसेस कंपनीला काळ्या यादीत टाकण्याच्या मागणीकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात आहे. पाणीपुरवठा योजनेची गळती काढण्याचं काम या कंपनीला दिलंय. मात्र या कंपनीनं बनावट बिलं सादर करून रक्कम उचलली आहे. या कंपनीकडून पाणी पुरवठ्याचा पूर्णपणे बोजवारा उडवला गेलाय. त्यामुळे नागरिक हैराण बनलेत. पाणी पुरवठा वेळेत होत नाही, दुरुस्तीची कामं रखडली आहेत. असं असताना आल्वी सर्व्हिसेसवर कारवाई का केली जात नाही असा सवाल विचारला जातोय. आल्वी सर्व्हिसेसला काळ्या यादीत टाकावं अशी प्रमुख मागणी आहे. याबाबतचं निवेदन मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आलंय. या निवेदनावर स्वाती कोरी, सागर पाटील, नागेश चौगुले, सुनीता पाटील, रामचंद्र कुराडे, शिवाजी कुंभार, अनिकेत बेल्लत, नाज खलिफा, अविनाश ताशीलदार यांच्या सह्या आहेत.